आज मी बेसनवडी बनवणार आहे, तेही साखरेचं पाक न बनवता. त्यामुळे ही बेसनवडी एकदम परफेक्ट बनते, झटपट होते आणि अगदी सोपी पद्धत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी मिक्सरच्या वाटीमध्ये एक कप किसलेलं ओलं खोबरं घेतले आहे. खोबऱ्याचा जो ब्राऊन पार्ट असतो तो मी चाकूने काढून टाकले आहे आणि मग हे खोबरं किसून घेतले आहे. आता यामध्ये आपण एक कप साई सकटचं दूध घालूया. आता हे मिक्सरमध्ये थोड्या वेळ फिरवून घेऊयात. तर इथे मी दूध आणि खोबरं एकत्र मिक्सरमध्ये फिरवून घेतले आहे. तर इथे कढईमध्ये दूध आणि खोबऱ्याचं जो मिश्रण बनवून घेतलं होतं ते घालूया. आता यामध्ये दोन कप साखर घालूया. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त घालू शकता. एक कप तूप घालूया. तर इथे मी तूप आधीच लो फ्लेमवरती वितळून घेतलं होतं. इथे मी अजून गॅस चालू केलं नाही, कारण गरम मिश्रणमध्ये बेसन टाकलं तर बेसनचे लम्प्स बनू शकतात. आता यामध्ये एक कप बेसन घालूया. तर इथे मी हे बेसन भाजलेलं नाही, कच्चं बेसन आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, बेसनचे लम्प्स राहू द्यायचे नाही. तर इथे हे सर्व मिश्रण मिक्स करून झालेलं आहे. आता आपण गॅस चालू करूयात. गॅस हाय फ्लेमवर ठेवूयात आणि सतत ढवळत राहायचं आहे, म्हणजे हे मिश्रण खाली कढईला चिटकून करपणार नाही. आता यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड घालूयात आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर इथे मी ह्या मिश्रणला पाच मिनिटे हाय फ्लेमवरती शिजवून घेतले आहे. तर इथे हे थोडंसं घट्टसर होत आलेलं आहे. आता आपण गॅस लो फ्लेमवरती ठेवूयात आणि सतत ढवळत राहायचं आहे. आता यामध्ये तुम्हाला हवं असेल तर तुमच्या आवडीचे कुठलेही ड्रायफ्रूट्स तुम्ही यामध्ये टाकू शकता. आता इथे हे मिश्रण थोडं घट्ट झालं आहे आणि कढईलाही नाही चिटकं. तर मग आपण गॅस बंद करूया आणि अजून घट्टसर होईपर्यंत हे सतत मिश्रण ढवळत राहायचं आहे. बेसनचा खमंग वास येत आहे. हे मिश्रण शिजवण्यासाठी पंधरा ते वीस मिनिटे लागतात. तर इथे हे मिश्रण अगदी हलकं झालेलं आहे, घट्टही झालेलं आहे. आता आपण हे मिश्रण तेल लावलेल्या ट्रेमध्ये काढून घेऊया. आता हे मिश्रण थापटून एकसारखं करून घेऊयात. इथे हे मिश्रण थापटून एकसारखं करून झालेलं आहे. आता यावरती काजूचे तुकडे घालूयात. तुम्ही तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स टाकू शकता. आता परत एकदा वाटीने थापटून घेऊयात.
तर इथे हे मिश्रण गरम आहे, तर लगेचच आपण याचे चाकूने वडे पाडून घेऊयात. आता इथे आपण हे थोडंसं थंड होऊ देऊयात. गरम असतानाच जर आपण हे वडे काढू लागले तर वडे तुटू शकतात. तर इथे हे वडे थंड झालेले आहेत, आपण हे वडे काढून घेऊयात. अशा प्रकारे केलेली बेसनची वडी खूप छान लागतात. इथे हे बेसन वडी तयार आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनला क्लिक करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत.